भारतीय जनता पक्षाला समस्त शिंपी समाजाचा जाहीर पाठिंबा. अखिल भारतीय क्षत्रिय नामदेव महासंघ नवी दिल्ली शाखा महाराष्ट्र यांच्या वतीने आज दिनांक 3 मे रोजी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार चंद्रशेखरजी बावनकुळे यांना शिंपी समाज प्रदेशाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट महेशजी ढवळे, राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर नानासाहेब पाथरकर, संघटन मंत्री मनोज भांडारकर, विवेक जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर पाठिंबा देण्यात आला. देश, राष्ट्र, धर्म यासाठी भारतीय जनता पार्टी सदैव कार्य करत असून सबका साथ सबका विकास या भावनेने देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांना देशाचे तिसऱ्यांदा पुन्हा पंतप्रधान करण्याचा संकल्प समाजाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी घेतला असून जळगाव जिल्ह्यातील रावेर व जळगाव लोकसभेच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार स्मिताताई वाघ, रक्षाताई खडसे तसेच राज्यातील प्रत्येक भाजपा उमेदवार यांना जाहीर पाठिंबा देत असल्याचे अखिल भारतीय क्षत्रिय नामदेव महासंघ महाराष्ट्र प्रदेश संघटन मंत्री मनोज भांडारकर यांनी सांगितले. या प्रसंगी जळगाव शहर माननीय समाजाध्यक्ष मुकुंद मेटकर, शरदराव बिरारी, प्रदेश युवा उपाध्यक्ष प्रमोद शिंपी, अनिल खैरनार, सदस्य किरण शिंपी, संजय शिंदे, महेश कापुरे, अशोक सोनवणे, सुधाकर कापुरे, गिरीश देवरे, चंद्रशेखर कापडे यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आवाज महाराष्ट्र न्यूजतर्फे बंटी खरात, जळगाव.